गोदावरी नदीचं बॅकवॉटरचं पाणी, इटाळशीचा पूल. इटाळशीच्या पूलवर बॅकवॉटर झालेलं आहे. पूर्ण तुंबलंय पाणी, शेतानं पूर्ण पाणीच पाणी आहे. ही आहे इटाळशीची नदी. गोदावरीनं रुद्र अवतार धरला आहे, त्यामुळं इकडं पाणी सगळं तुंबलं आहे. हे सगळ्या शेतानं पाणी आहे. सर्व शेतं पाण्याखाली आहेत. हे पूर्ण बॅकवॉटर होते या ठिकाणी, पूर्ण पाणी बॅकवॉटर होते. बॅकवॉटर झालेलं. हे लोकांच्या घरामध्ये शिरत असलेलं पाणी पूर्ण बॅकवॉटर आहे. गोदावरी नदीचं संपूर्ण बॅकवॉटर, सर्व घरांना पाणी शिरत आहे. मदिना फंक्शन हॉल जवळच आहे. हा लोक राहत असलेला परिसर सर्व बॅकवॉटर आहे, तरी लोक इथं घरं बांधून राहतात. संपूर्ण बॅकवॉटर. मासुळी धरण जर पलटी झालं तर ह्या ठिकाणी तिकडून बॅकवॉटर आणि इकडून हे पाण्याचा रुद्र अवतार, त्यामुळं हा परिसर संपूर्ण पाण्याखाली जाऊ शकतो. संपूर्ण परिसर हा पाण्याखाली जाऊ शकतो. तरी मोठी लोक आपला जीव मुठीत धरून बसत आहेत. गंगाखेड येथील गोदावरी नदी.
प्रशासनानं जागा व्हावं.
थोडा राहिला बुडायचा. पुढच्या संध्याकाळ थोडा राहिला. ते सकाळी पाणी पाहून गेले का ते माणूस म्हणलं पाणी चढायला हे करावं लवकर.
नाही नाही, खिडकीला नाही, कुठेच नाही, यायचंच नाही.
खिडकी बंद केली नाही.
आगाऊ लेकरे करू नको. शिव्या देते ते बरोबर आहे तुला.
आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महासंग्राम वार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.